नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. जीबीएस सिंड्रोमचा Kolhapur आत पहिला बळी. चंदगड तालुक्यातील सोनारवाडी इथल्या साठ वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. दरम्यान प्रशासन आणि आरोग्य विभागाकडून काटेकोर उपाययोजना अवलंबणार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. स्वातंत्र्यपूर्व काळात खरेदी केलेली जमीन दलित समाजाकडून बळकावली जात असल्याचा आरोप करत पनोरी इथल्या रेवडकर दाम्पत्याचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांबरोबर जोरदार झटापट. सोलर पॅनलवर वीज निर्मिती करून Kolhapur शहराची पाणी पुरवठा योजना चालवण्यासाठी मेढाकडे प्रस्ताव पाठवलाय, आमदार अमल mahadik यांची माहिती. महापालिकेच्या विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध करण्याची ग्वाही. निवडणुकीच्या तोंडावर जाहीर झालेल्या योजनांमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण, सर्वोच्च न्यायालयाकडून ताशेरे. रेवडी संस्कृतीबद्दल राजकीय पक्ष आणि जनता यांनी विचार करण्याची गरज. आणि उत्तम औद्योगिक पर्यावरणासाठी सर्व घटकांचा परस्पर समन्वय आवश्यक, डॉक्टर संजय धांडे. शिवाजी विद्यापीठात दोन दिवसीय औद्योगिक परिसंवादाला प्रारंभ.